राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या बैठकीला आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी मंचावर उपस्थित नेते आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, मंचावर उपस्थित ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते मोहम्मद खान पठाण साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी, ते म्हणजे सर्वात जवळचे सहकारी मोहसिनभाई. सर्वप्रथम आज त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वप्रथम त्यांना उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभावं ही मी अल्लाचरणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मंचावर उपस्थित माझ्या महिला भगिनी, युवतीच्या पदाधिकारी, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि समोर बसलेल्या माझ्या युवक सहकारी बांधवांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जे अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जे लोक आज पक्षप्रवेश या ठिकाणी करतायत सर्वांचं मी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदनही करतो. चिखलीकर साहेब, राष्ट्रवादी युवक काँग्रेसची संघटना ही महाराष्ट्रामध्ये नंबर 1ची संघटना आहे आणि त्या संघटनेचा अध्यक्ष म्हणून फिरत असताना मला मोहसिनसारखे पदाधिकारी भेटले त्याचा अभिमान आहे. संघटनेवर प्रेम किती असावं ह्याचं उत्तम उदाहरण आज मोहसिनने या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा पक्षाबद्दल कार्यक्रम घेऊन, नाहीतर वाढदिवस असेल तर मित्रासोबत साजरा करण्यासाठी कोणी गोव्याला जातं, कुणी पुण्याला जातं, कुणी मुंबईला जातं, पण मोहसिनने या ठिकाणी एक वेगळा आदर्श निर्माण केलेला आहे. या ठिकाणी पक्ष संघटना वाढीसाठी जो निर्णय घेतलाय तो कौतुकास्पद आहे. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला समोर जाणार आहे आणि निवडणुकीला समोर जात असताना अजितदादांनी आपल्याला अनेक भाषणामध्ये सांगितलं होतं, ज्या वेळेस स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतील त्यावेळेस मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 50% सीट हे युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना देण्यात येतील. आणि मला आज ज्या पद्धतीनं तुम्ही पक्षप्रवेश युवक संघटनेच्या माध्यमातून करून घेताय त्याचा अभिमान आहे. खरं तर आमची निवड अशा काळामध्ये झाली, चिखलीकर साहेब, आम्ही ज्यावेळेस पक्षाचे दोन विभाजन झालं आणि विभाजनाच्या नंतर राष्ट्रवादी युवक काँग्रेसची जबाबदारी माझ्या खांद्यावरती आली. आमच्या पुढे संघटना बांधण्याचं संकटच होतं, परंतु त्याचबरोबर पक्षाच्या विविध जबाबदाऱ्या सुद्धा आमच्या खांद्यावरती होत्या आणि त्या पार पाडत असताना मला वेगवेगळ्या सहकाऱ्यांचा सहभाग किंवा त्यांचा पाठिंबा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भेटला, म्हणून मोठं जाळं त्या ठिकाणी आम्ही निर्माण करू शकलो.
निवडणुकीच्या तोंडावर ज्यावेळेस लोकसभेचा निकाल लागला, निकाल लागल्याच्या नंतर मात्र बरीच लोक इकडून तिकडे उड्या मारायला लागली. कुणाला वाटायला लागलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आता काय खरं नाही, महाविकास आघाडीचं सरकार येईल काय, अशा पद्धतीच्या विचार लोकांच्या मनामध्ये यायला लागले. काही लोक तरी समोर भेटलं तरी बघून न बघितल्यासारखं करायचे आणि निघून जायचे. वेगळं वातावरण लोकांनी केलं होतं, परंतु आमचा विश्वास होता महाराष्ट्राच्या जनतेवरती. आतापर्यंत जे अजितदादांनी विकासाची कामं केलेले आहेत, जे महायुतीच्या सरकारमध्ये येऊन आपण सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे, त्या कामावरती विश्वास होता आणि महाराष्ट्राच्या जनतेने सुद्धा तशाच पद्धतीचा आशीर्वाद हे मतरूपी निवडणुकीमध्ये देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुन्हा सत्तेत आणलं. चिखलीकर साहेब, आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरत होतो. फिरत असताना अनेक लोक होते जे आमच्या जवळची होती, ज्यांच्यावरती आम्ही विश्वास ठेवला होता, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या त्यांच्यावरती दिल्या होत्या. ती लोक मात्र निवडणुकीच्या तोंडावरती दुसऱ्या पक्षात निघून गेली आणि आज आम्ही बघतोय तीच लोक आमच्यापेक्षा पुढे जायला लागली. अजितदादाच्या बंगल्यावर गेलं तर आमच्या जुन्या पदाधिकाऱ्यांच्या पायावर पाय ठेवून ते पहिल्या रांगेत आहेत, परंतु अजितदादाने विश्वास दिलेला आहे. जी लोक माझ्या सोबत उभी होती, ज्या लोकांनी अडचणीची मदत केली, त्या विकासाचा सत्तेमधलं जे काही लोकांसाठी देईन आणि त्या लोकांसाठी काम करेन. मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवक पदाधिकाऱ्यांना एक आश्वस्त करू इच्छितो, पुढच्या काळामध्ये जी काही सत्तेमधला वाटा आपल्याला भेटेल, जी काही विकास कामामध्ये आम्हाला मदत करता येईल, ती सर्वाधिक मदत हे राष्ट्रवादी काँग्रेस जे अडचणीच्या काळात आपल्या सोबत राहिले त्या सर्वांचा आपल्याला त्या ठिकाणी मदत करता येईल. आपल्याला पक्ष वाढवायचा आहे. पक्ष वाढवत असताना जी लोक निवडून येऊ शकतात, ज्या लोकांचं समाजामध्ये चांगलं स्थान आहे, अशा लोकांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सोबत घेऊन आपल्याला पुढच्या काळामध्ये आपलं संघटन सुद्धा बळकट करावं लागेल. कारण आपलं ध्येय पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्याला क्रमांक 1 चा पक्ष करायचा आहे. त्यासाठी आपल्याला सर्वांना आजपासून कामाला लागायचंय. शहरामध्ये जे लोक राहतात त्यांनी महानगरपालिकेकडे लक्ष दिलं पाहिजे. जे ग्रामीण भागामध्ये राहतात पुढच्या काळामध्ये नगर परिषद, नगरपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद या सर्वांच्या निवडणुका लागणार आहेत आणि त्या निवडणुकीला आपल्याला जात असताना आपल्याला चेहरे असे पुढे आणले पाहिजे जे लढू शकतात, जे जिंकून येऊ शकतात, अशा चेहऱ्यांना संधी देण्याचं हे आपण केलं पाहिजे. मला विश्वास आहे की आमचे जिल्हाध्यक्ष धर्माधिकारी साहेब असतील, किंवा शहरचे अध्यक्ष जीवनरावजी गोगरे असतील, हे जर पुढच्या काळामध्ये चांगले चेहरे पुढे आणण्याचं काम हे प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वात करतील आणि या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपला झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. आणि ते फडकवण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आपण बूथवर जाऊन काम केलं पाहिजे. जर एखादी युद्ध जिंकायचं असेल तर ते युद्ध जिंकण्यासाठी सैन्य खूप मजबूत लागतं, सैन्य पारंगत लागतं आणि निवडणुकीचं युद्ध म्हणजे बूथवरचं सैन्य खूप महत्वाचं असतं. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मोहसिन तुम्ही असाल, संभाजी तुम्ही असाल, अतुल तुम्ही असाल, माधव तुम्ही असाल, तुम्ही सर्वजणांनी प्रत्येक गावात, प्रत्येक वार्डात, प्रत्येक बूथवरती जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, राष्ट्रवादी अजितदादांच्या विचारांचे पदाधिकारी त्या ठिकाणी आपल्याला निर्माण करावे लागतील आणि येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांना सुद्धा स्थान देण्याचं काम आपल्याला करावं लागेल. मला विश्वास आहे तुम्ही सर्वजण पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचं संघटन बांधाल. मला पूर्णपणे विश्वास आहे की मोहसिन, आज ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला हार, पुष्पगुच्छ, जी काही फुलांच्या माळा दिलेल्या आहेत, मला तर वाटतं नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक स्वस्त फुलं जर कुठे भेटत असतील तर ते नांदेड जिल्ह्यात भेटतात की काय, असा प्रश्न मला आजच्या इथला त्या फुलांचं हे बघून प्रश्न पडलेला आहे. एवढ्या पद्धतीचे फुलं आम्हाला महाराष्ट्रात कुठे भेटत नाही. तुम्ही ज्या पद्धतीने स्वागत करता, जेवढ्या वजनाचे फुलं आज इथं आलेले आहेत तेवढ्या वजनाचे नगरसेवक ही महानगरपालिकेत आले पाहिजेत, यासाठी तुम्हाला काम करायचंय. जेवढं प्रेम आज इथं दाखवलंय, जेवढी लोक आम्हाला फुलाचा हार घालण्याला इथं आली होती तेवढे नगरसेवक पुढच्या काळामध्ये आपल्याला महानगरपालिकेत दिसले पाहिजेत आणि त्यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जास्तीत जास्त पदाधिकारी नगरसेवक म्हणून दिसले पाहिजेत. त्यासाठी आपल्या सर्वांना पुढच्या काळामध्ये काम करावं लागेल. तुम्ही सर्वजण चांगल्या पद्धतीचं काम कराल हा विश्वास मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. आणि आज तुमचा वाढदिवस आहे, तिथं लिहिलं शेर की झलक सबसे अलग, तिथं खरंच तशी दिसायला लागली आहे, पण ती शेर की झलक सबसे अलग कधी दिसेल तर तुम्ही पुढच्या महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणलात तर ती शेर की झलक सबसे अलग दिसेल. आणि मला विश्वास आहे की ती तुम्ही दाखवाल. तुम्हाला एवढं अजून कार्यक्रमाच्या निमित्तानं, तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं भरभरून शुभेच्छा देतो. तुम्ही उदंड आयुष्य लाभो आणि भरभराटी करावं एवढीच इच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.